आता ताई पुढे, पण आता काय फक्त तीनच राऊंड झाले, अजून अठरा एकोणीस राऊंड आता एक ब्रेक आपण आता आपल्याला ब्रेक दिल्यामुळं सगळे आता तीन राऊंड मध्ये साधारण अं, चांगल्या लीडने आपण पुढे आहोत.
युगेंद्र पवार बोलतात.
किती किती राऊंड मध्ये किती लीड येते?
चांगल्या लीडने पुढे आहे. तुम्हाला
कुठल्या कुठल्या
काय अपेक्षा आहे ताई, असेल त्यांची लीड पुढे राहील का शेवटपर्यंत?
अशी एक अपेक्षा आहे, पण शेवटी आता काय मतदारसंघ खूप मोठा आहे, फक्त तीनच राऊंड झालेत, त्याच्यामुळं आज आत्ता लगेच काय सांगता येणार नाही. पण आज आत्ता ताई खूप मोठ्या लीडनी पुढं आहेत हे बघून आम्हाला आनंद होतोय.
कुठल्या मतदारसंघातून आघाडी आहे?
सगळीकडे.
सगळीकडे.
सगळीकडे
अगदी खडकवासला, बाराम- बारामतीच काय परिस्थिती?
खडकवासला फक्त थोडं निम्म निम्म होत आहे, बाकी सगळीकडे आपण खूप पुढं आहे.
विजयाची अपेक्षा आहे का?
बारामतीमध्ये आपण चांगलं बारामतीमध्ये आपण चांगलंच पुढे आहे.
बारामतीत किती लीड आहे?
सगळ्यात जास्त, ऐका जरा, सगळ्यात जास्त लीड आपल्याला बारामतीने दिली आहे आतापर्यंत, हे आपल्याला दिसतंय.
किती?
युगेंद्रदा, डोर टू डोर फिरला होता, डोर टू डोर तुम्ही स्वतः फिरला होता, त्याचा फायदा होईल शेवटपर्यंत? ही ही जी लीड आहे ती शेवटपर्यंत टिकेल, विजयी होतील सुप्रिया
आणि शंभर टक्के फायदा होईल असं आम्हाला वाटतंय. आम्ही सगळ्यांनी, फक्त मी नाही, आम्ही सगळ्यांनीच, आमचं अख्खं संपूर्ण कुटुंब असेल, कार्यकर्ते असतील, आमचे सहकारी असतील, सर्वसामान्य लोक साहेबांबरोबर असल्यामुळं सगळ्यांनी खूप कष्ट घेतले. जनतेने ही निवडणूक त्यांच्या हातात घेतल्यामुळं मला विश्वास आहे की हे लीड आपलं शेवटपर्यंत टिकेल.
तुम्ही म्हणताय की सगळ्यांनी कष्ट घेतलं, पण रेवती ज्यावेळेस बाहेर पडल्या, रेवती सुळे, त्यावेळेस तुमच्यावर आणि त्यांच्यावर टीका झाली होती की आता फक्त आईलाच बाहेर डोर टू डोर फिरवायचं राहील.
काय ऐकू नाही आलं.
परत बोल, परत बोल.
परत बोल.
परत बोल.
तुम्ही डोर टू डोरचा उल्लेख केला, रेवती सुळे आणि तुम्ही देखील फिरला होता. रेवती बाहेर पडल्यानंतर पलीकडल्या गटाकडून टीका झाली होती की आता फक्त आईलाच बाहेर काढायचं राहील.
ठीक आहे, काय आता शेवटी लहान मुलगी आहे.
सर, यांचा प्रश्न आहे.
हिंदी मध्ये.
अरुण सरांचा प्रश्न.
साहेबांशी काय माहिती दिली?
तर याच्यावर प्लीज एक फोन लावा तुम्ही आणि त्यांना हे माहिती द्या. म्हणजे काय की आम्हाला बाईक त्यांचा मिळेल.
एक फोन करा.
पण ताई येतील का सर्टिफिकेट घ्यायला?
एक फोन करून म्हणजे आम्हाला माहिती.
मी अजून बोललो नाहीये त्यांच्याशी. मी सकाळी पहाटे इथं आलोय, त्याच्यामुळे हे सगळं फक्त आपल्या आपल्या कार्यकर्त्यांची इच्छा होती, त्याच्यामुळे ते मी इथं करत आलो.
उत्साह जोरात दिसतो कार्यकर्त्यांचा. उत्साह मोठा.
मी बारामतीकरांनी निकाल दिला म्हणायचं, बारामती कोणाचे?
अजून नाही, काय आहे, आता फक्त जसं मी आता तुम्हाला आधी सांगितलं की फक्त तीनच राऊंड झाले.
कितीचं लीड असेल अशी? साधारणतः लीड
एकोणीस राऊंड.
किती लीड नाही येतील ताई?
ठीक आहे, बघू परत आपण बोलू.
बरं, श्रेय कोणाला दिलंय?
साधारणतः लीड लीड
रुझान तुम्ही.
जो रुझान आ रहे हैं
पवार साहेब.
शंभर टक्के.
युगेंद्र जी, का, क्या कहेंगे, खासकर की जो रुझान आ रहे हैं, तीन राउंड हो चुके हैं, किस तरह से उत्साह है, क्या लीड है?
हिंदी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.